चला इकडे डिलिव्हरी वार्ड आहे. बघ ताई कशी बाळा खेळते. हो हो टेक्स्टाईलचे मालक यांनी पूर्ण बस्ता बांधल्यानंतर दाजी दाजी इकडं बघ, दाजी आल्यात बघायला. परत चल तुम्हाला सांगतो इकडं ताई आली बघायला. पूजा वाटलं पण नव्हतं आम्हाला तुम्ही एवढा डिस्काउंट देऊन सांभाळून घ्या. चाल बाळ बघितलं, मम्मी बघितली, व्यवस्थित आहे समजा सुखरूप आहे. तर अशी लाईन. आता हॉस्पिटलला जायचं मित्रांनो, तर तिकडं तुम्हाला सांगतो ताई दाजी आणि राधू हॉस्पिटलला गेल्या बाळ बघण्यासाठी. मी आलोय घरी, तर प्रियंका म्हणते मला यायचं, तर माझ्याबरोबर हे दोघी पण आहेत. त्या कुठे गेल्या? अय लवकर उरक हो का, हे दोघी त्या
माझी मैत्रीण आहे बघ, ही बस्त्यासाठी आणलेली.
हा बस्त्यासाठी आणलेले, पण हिने तर काय बघितलं पण नाही बस्ता काय घेतला आणि काय नाही.
आले
हा
कारण माझी साडी घेतली नाही ना त्यामुळं,
तेव्हा काय
माझी साडी घेतली नाही ना त्यामुळं नाही घरी निघून आलो आम्ही.
दुर्गा, आम्ही आलो.
हा का बरं ठीक आहे.
हा
आता ह्यांना पण घेऊन जायचंय, प्रियंकाला न्यायचंय, म्हणून
पोरगी बाहेर गेली.
बाहेर आहे बाहेर.
ह्या दोघीला घेऊन जातो, हिला ठेवतो. आता पूजाकडे जायचंय डबा घेऊन. हातराय पांघरायला पण न्यायचंय. पहिले पांघरायला नेलंय, पण आता त्यांच्या सासू म्हणजे आई आमच्या, त्यांना पण पांघरायचंय. आणि पाहुणं पण आहेत तर बघायला. ए दिकी लवकर चल. होय ग प्रियंका,
अरे पोरगी गाडीवर जाऊन बसली, कोण आहे का बाहेर?
हा चल चल, ती दी डबा आणि ती पांघरायला त्यांना दे काहीतरी.
लागन ना लागन, नको काय करू नाही लागन.
मला नाही ना माघारी आता का?
हा माघार येतो.
कसली येडं पोरगं आहे काय म्हणते त्याला, म्हणलं लागणार नको काय करू, तर मला म्हणतो डब्बे
चलो डबा बांधलाय का? काय देते, काय बांधलाय डबा?
अहो डाळीची आमटी केली, शिट्ट्या नाही झाल्या, वाफ गेली, डाळ झाली सगळी घट होता, पण चांगली लागते या.
बरं असू दे, हा असू दे असू दे, तेवढी छान आहे तर दूध तसंच आहे सकाळ.
अहो शिट्ट्या झाल्या ना, सकाळचं चहा सुद्धा नाही केलता दुधाचा, तापवलंय.
हा डबा, हा डबा डबा घेऊन आणि पिशवीमध्ये थोडं एक रग वगैरे घेऊन जायचं आहे. ही या दोघांना पण बाळ दाखवून आणायचं आहे. चला डायरेक्ट हॉस्पिटल. चल सिट्या हा घे चल.
आ चला चला उठा.
हे डबा डबा एका हातात, हे रग एक घेतली, हे जेवण घेतलंय, पाणी
मम्मी ते निघाल्यात पुढे गेल. थांबा थांबा, पातळ नाही भाजी नेलं दाजीने, पातळ नाही
नाही ना
नेलंय ना.
रस्सा.
चला मग चल
नाही तरी रग आहे.
चला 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 चला.
तेवढी भाजी पुरण करा.
ती तर मग म्हणल्यात मी जेवणार नाही, तर चार वाजता जेवली.
थोडं थोडं दिलंय आपलं असा म्हणून.
हा असू दे की, चल चला.
माघारी किती वेळ लागणार?
संध्याकाळचं वातावरण बघा. तू इकडं महिला रुग्णालय. संध्याकाळची वेळ झाली बाबा, बराच टायमिंग झालाय. हातराय पांघराय घेऊन एकदम बघितलं सामसूम आहे समजा, इकडं सामसूम इकडं सामसूम.
चला इकडे डिलिव्हरी वार्ड आहे, हे घेऊन चाललो. डबा कुठे आहे ग? कुठं खाली घातला काय? होय हो, ह्या खिडकीत या. हो, ह्या खिडक्या दिसल्या का? हो हो दिसल्या ताई. बघ ताई कशी बाळा खेळते. हो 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 कशी करते हो, बघितल्या खेळवते बाळाला. हो काहीतरी बोलते या. हॉस्पिटलला हॉस्पिटलला आमचं दाजी दाजी इकडं बघ, दाजी आल्यात बघायला. परत चल तुम्हाला सांगतो इकडं ताई आली बघायला. पूजाचे कंडिशन आहे बरी आहे जरा आता, काय नाही अडचण, झोपूनच आहे. पाहुणं लक्ष द्या आता. हा सिट्या छान आहे का बाळा?
लय भारी आव.
हा राधू तर कशी खेळवते गड्या. चला आता बाळ बघितलं, मम्मी बघितली, व्यवस्थित आहे समजा सुखरूप आहे. अशी लाईन बसली बघितली. संध्याकाळचे आता वाजल्यात किती माहिती आहे? पावणे बारा वाजून गेल्या, बारा वाजल्या थोडक्यात. आता हे अशी जेवत्यात ही बसून. साडू भाऊला डबा दिलाय, जेवण करा सांगतात आता घरचं.
रोज जरी तोडायला सुरुवात केली का
पप्पा
बाळ कसं आहे घरात?
छान.
लय
पप्पा ते सारखं जीप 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 बाहेर काढ.
जीभ काढतो होय ती, म्हणते दूध द्या माझ्या तोंडात लगेच, म्हणून जीभ काढत असते ती.
चला मला पाणी प्यायचं.
हा चला आता जातो आम्ही घरी. आता मग प्रियंकाला घेऊन यायचे अजून.
नाही, मम्मी पण येणार.
त्याचे मालक इकडे, <laughs> दुकानाचे मालक इकडे आहेत.
दुकानात नाही बसत्याचे मालक.
दुकानाचे मालक.
हा
तुम्ही तुमच्या पद्धतीने थोडस माहिती द्या, सांगा
ते करायचं त्यांच्या कॅमेराला करायचं.
बोला.
सांगितले.
हा?
ह्या साईड
नाही मी नाही सोडून जात तुम्हाला.
पप्पा.
हा चला दोन्ही चॅनल
कसा वाटला बस्ता वगैरे कसं काय काय
बस्ता छान वाटला, कपडे पण छान वाटले,
कापड व्हरायटी वगैरे कशी वाटली?
एकदम भारी.
कुठंच भेटली नसती तिकडं. पुणे म्हणा, लोक जी गैरसमज करतात पुणे कुठं खडकीन पिटकी, हा गैरसमज आहे पूर्ण एकदम बारामतीमध्ये तुम्हाला
हां हां
लय आमची अशी अपघात झाली असते ना तिकडं.
सांगतो.
आज खरंच इथं म्हणजे आम्हाला आपण सांगितलं की आपण इथंच बस्ता बांधू, तिकडं नको, एकदम भारी मस्त असा भेटेल तुम्हाला. तिकडं अपघात करूनच घेऊ नका तुम्ही सगळ्यांना जाऊन, नाही का? जेवढा खर्च तिकडं होईल ना त्याच्यापेक्षा इथं लय भारी.
त्यांना तीच लोकांना कळत नाही. तिकडं चहा पाणी नेणं, गाडी पेट्रोल डिझेलचं जे जातं ना ती तुम्हाला सांगतो इकडं आपल्याला तोट आहे.
नाही, इथं पण सगळी कपडे आपण एकदम भारी क्वालिटीची काढली पण.
तेच तेच काल पण मी सांगितलं पांडुरंग सरांना, पांडुरंग सर काल आलते ना रात्री, की या म्हणलं तुम्हाला एकदम व्यवस्थित तुमच्या रिजनेबल आणि पुन्हा पुण्याला हडपसरला ह्याला जाऊन तुमचं एवढं म, हे होणार नाही, कारण की तुमचं उलटं इथं येऊन पैसे वाचतील, तुम्हाला पाहिजे ते व्हरायटी मिळेल तुम्हाला. त्यामुळे कसं कशी व्हरायटी
कपडे राहिले.
नाही नाही, ती पण या एवढ्या भरपूर आहेत ना बस, नवरा नवरीचे पण आहेत का नाही, जे पाहिजे जसं पाहिजे तसं मिळेल.
ती आपणच ठेवल्यात माग, ती आपणच माग ठेवल्या ती, कारण ती त्यांच्या हिशोबाने घेण्यासाठी.
हा हा हा
पाहिजे ते सगळी लहान मुलाची, नवऱ्याची, नवरीची आणि जी आपल्याला पाहिजेत ना ती
पप्पू जाईन ना.
कुठली व्हरायटी पाहिजे ती ए टू झेड व्हरायटी आहे.
सगळी सगळे आहेत, सगळे आहेत. आणि इतकं सहकार्य केलं भारी, असं मस्त आपल्या स्वस्तात मस्त.
वाटलं पण नव्हतं आम्हाला तुम्ही एवढा डिस्काउंट देऊन सांभाळून घ्याचाल कुठं,
हा
लय भारी.
आणि त्यातले ब्रँड कपडे एवढे भारीतले भेटून, हा, आणि कुठं सेवा पण एवढी देता की सर्व्हिस एवढी छान की कुठं कटाळच केला नाही. कपडे वीस वीस पीस पुढं टाकलं,
वीस वीस नाही, सगळं डिगुरा टाकला.
हा, पण कधी कटाळ केला नाही. हा, म्हणून आम्ही खुश आहे तुमच्यावर. <laughs> काय थोडं येणारच नाही बाबा, कुठं कटाळच केला नाही की बाबा असं तसं कुठं दाखवा काय त्या बाबतीत.
हळदी हळदी कुंकाचा कार्यक्रम चाललाय बघितला का इकडे बायांचा? असं या बस्त्यांवर पण त्यांनी.
टेक्स्टाईलचे मालक यांनी पूर्ण बस्ता बांधल्यानंतर आपले फॅमिलीला सर्वांना तुम्हाला सांगतो लग्नाच्या शुभेच्छा देऊन पांडूला टोपी टावेल आणि दाजीला टोपी टावेल गंध लावून त्यांना सन्मान केले. भारी वाटलं. चला,
या.
इकडं महालक्ष्मी टेक्स्टाईलचे मालक यांचं दुकान Bigond road,
ना दोघं तिघ जण.
Baramati, all family. बस्ता सुटी सागरच्या लग्नाचा.
बापा
हा.
हॉटेलमध्ये.